नमस्कार मंडळी, मंडळी आज डोर्लेवाडी मैदान पार पडत आहे. मंडळाच्या डोर्लेवाडी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी bakasur गटाला पळाला आणि bakasur सोबत पळाला महबूब. म्हणजे महबूब आणि bakasur आता तिसऱ्यांदा मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसत आहे. तर मंडळी, आजच्या डोर्लेवाडी मैदानामध्ये bakasur आणि महबूब गटाला पळाले, त्यांचं नक्की काय झालं, सेमीफायनलला पात्र झाले का, कोणत्या गटामध्ये पळाले, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळाच्या डोर्लेवाडी मैदानामध्ये सप्तहिंद केसरी bakasur आणि महबूब गट क्रमांक 1मध्येच पळाले. गट क्रमांक 1मध्ये पळाले तास क्रमांक 3वरती. म्हणजे गट क्रमांक 1मध्ये काटाकीवर चांगलीच जबरदस्त लढत झाली आणि त्या लढतीमध्ये बकासुरने आणि महबूबने निकाल घेतला आणि सेमीफायनलला दणक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता गट क्रमांक 1मध्ये डोर्लेवाडी मैदानामध्ये bakasur आणि महबूब कसे पळाले. बकासुरला आणि महबूबला डोर्लेवाडी मैदानामध्ये सेमीफायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. bakasur आज नक्कीच 100% एक नंबर करेल, कारण की दोन मैदानामध्ये महबूबने आणि बकासुरने पळून एक नंबर केला. नक्कीच आजच्या मैदानामध्ये आपल्याला कॉमबॅक बघायला मिळेल. तर बकासुरला आणि महबूबला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल एक लाईक करायला विसरू नका. असेच bailgada शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.